तामसा येथील वार्ड क्रमांक एक मधील घरामध्ये पाणी शिरल्यामुळं नागरिकांची तारांबळ हदगाव तालुक्यातील सर्वात मोठी बाजारपेठ असलेल्या तामसा येथील वॉर्ड क्रमांक पाच मधील नागरिकांच्या घरामध्ये पावसाचं पाणी शिरल्यामुळं तारांबळ उडाली आहे आज एकोणऐंशी वा प्रजासत्ताक दिन असताना सकाळी पहाटे पाच वाजल्यापासूनच मुसळधार पावसाला सुरुवात झाली वार्ड क्रमांक पाच शेजारी असलेल्या नालीमुळं वार्ड क्रमांक पाच मध्ये संपूर्ण घरामध्ये पाणी शिरल्यामुळं त्यामुळे आज वार्ड क्रमांक पाच च्या विद्यार्थ्यांना ध्वजारोहणासाठी जाता आलं नाही संतप्त महिलांनी ग्रामपंचायत मध्ये जाऊन राहण्याचा इशारा सुद्धा दिला आहे आमच्या घरायला सगळं पाणी गेलं गहू भिजले लेकर बाळ भिजले रात्रभर झोप नाही आम्ही कसा राहा पंचायत मध्ये गेलं तर ते म्हणाले तर की घर उच करून घ्या पोट भराव की घर उच कराव आम्ही मतदानाला सगळे येतात आमच्या घरी आमदार खासदार पण गरम पंचायत मध्ये आम्ही सगळे पसारा घेऊन चालले आता चक भिजले येऊन फ आमच्या इथं काय नाही आम्हाला काही समजणार पाणी गेलं आमचं घर गेलं आमचे कवाड गेले आमचे लेकर उपाशी आता येऊन बघा तुम्ही कशी काय परिस्थिती आमची जलम भर वर्षान आम्हाला काहीच नाही कुठे जाऊन बसो आम्ही आता सांगा तुम्ही आमचे लेकर बाळ लहान लहान आता बाळातील बाया आता आम्हाला खाया पिया काहीच ना आता सरळ आम्हाला खाया पाठवलं पाहिजे पैसे पाठवले पाहिजे नाही आम्हाला कोणती पर्याय दाखवा आता कारणीभूत म्हणलं तर वचन जात आमचे त्या रेवास मीच होतो या रोडनं या, या माधरचं मुसलमानानं सगळं खड्डा केली होते पांजण पांजण मी पाणी जात गेलं ते दाटून गेलं दातून गेल मग पाणी तिरेंशीला पाणी एवढं होतं माझं असं पाणी कवत चाललंय सर मी थकत होऊन बसलो माझी बरं बरं वाटायचं ते बोलायल तुम्हाला त्याची व्यवस्था करा दुरुस्ती करा सर ग्रामपंचायतवाले सगळे आता तुम्ही ग्रामसेफा तुमच्या एवढं होईल सर बरोबर तुम्ही करू शकता आम्ही खड्डा गिल्लीतल्या पुरे पसार येऊन ग्रामपंचायत मोर्चा काढून ढिंगाणा करायची मात उद्या असं हे असं करणार मी आवड बुद्धी आजची परिस्थिती घरा पाणीच पाणी सर पाणीच पाणी सर हो काय नाही आता पाणी चहा सुद्धा पिल नाही कोणी चहा सुद्धा पिल नाही कोणी काही पिल नाही सर सकाळी तीन वाजल्यापासून पाऊस चालू आहे आमच्या घराने पाणी झालं सगळे गहू जवारी गोदडे फिदडे सगळे भिजले माल ताल सगळाच भिजला आम्ही खाव काय राहो काय आता आम्ही काय सरपंचाला बोलायला गेलं तर सरपंच म्हणते आम्ही कोणीकडे काढून द्या आम्ही काय की तिकडे मोठे मोठे लोक आहात त्याच्या आम्ही पाणी काढून देत नाही आम्ही काहीच करत नाही म्हणजे कोणीकडे तुम्ही सांगा आम्ही काय सांगाव त्याला सोय नाही पियाची सोय नाही काय नाही एखरा बाळा सगळे असे गोदड्यावरचे सगळे भिजून गेले इकडे पाणी घालणार झाले कोणीकडच नाही ना आमची नाली बांधून झाले झाली पाच वाजल्यापासून आज आमच्या घरामध्ये पाणी गेलेले सगळं खायच्या वस्तू सगळ्या पाण्यामध्ये बुडालेल्या आहेत आणि आमच्या लेकरा बाळाला बॅग वगैरे सगळं आमचं खराब झालेलं आम्ही काय खावा काय राहा आणि आम्हाला म्हणाले जा तलाठी येईन तेव्हा बोला सगळं पाण्यामध्ये गेलं काय तयारी करणार आहे आम्ही पाण्यावरची आंघोळी झाल्या आता जायच झेंड्याला असंच आम्हाला हो आता जाऊन आल्या ग्रामपंचायतला ते म्हणाले तर तलाठी साहेब येतील ते तुमचे हे निवारण करतील नाही झाला आमचं स्वातंत्र्य होणारही नाही असेच मतदान यायला घेतात आणि नंतर तोंड दाखवतच नाही तर आम्हाला आतापर्यंत आमच्या एकाही गल्लीमध्ये सुधारणा झालेली नाही म्हणजे काही